माणुसकीची भिंत पुसद येथे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जन्मदिनानिमित्त विविध कार्यक्रम. आपण पाहत आहात Janata live news, आवाज जनतेचा. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ ह्या जाधवांच्या कन्या, भोसल्यांच्या सून होत्या. त्यांचा जन्म बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. राजमाता जिजाऊ ह्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री होत्या. त्यांच्या सद्गुण, शौर्य आणि दूरदृष्टीसाठी त्या या अतुलनीय गुणांसाठी ओळखल्या जात होत्या. एक कुशल घोडेस्वार देखील त्या होत्या. अत्यंत कुशलतेने तलवार चालवू शकत असत. राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना रामायण आणि भगवद्गीता या धर्मग्रंथांचे महत्त्व सांगितले. राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना मराठ्यांच्या इतिहासाबद्दल आणि संस्कृतीबद्दल शिकवले व योग्य संस्कार दिले. माणुसकीच्या भिंत सदस्य व महिला सदस्यांनी व पुसदमधील शुभचिंतकांनी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जन्मोत्सवानिमित्त माणुसकीची भिंत पुसद उपजिल्हा रुग्णालय मदत केंद्र पुसद येथे राजमाता जिजाऊ स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन माणुसकीची भिंत महिला सदस्यांनी व मान्यवरांच्या हस्ते करून राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांना पुष्पहार अर्पण करून राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त माणुसकीची भिंत महिला सदस्यांनी उपजिल्हा रुग्णालयात भरती असलेल्या नवजात शिशूंच्या मातांना राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई अशा थोर महिलांची पुस्तके दिली व नवजात मुलामुलींना नवीन कपडे, जेवण व फळे देऊन राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळेस माणुसकीची भिंत महिला सदस्यांनी नवजात शिशूंच्या मातांना आवाहन केले की मुलगा मुलगी भेद न करता मुलांना चांगले शिक्षण व चांगले संस्कार देऊन एक आदर्श व्यक्ती बनवावे. जसे राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवले, त्याचप्रमाणे आपण आपली मुले घडवावी असे सांगितले. यावेळेस उपस्थित मान्यवर संतोष पद्मावार, वंदना संतोष पद्मावार, सागर संतोष पद्मावार, सौ प्रीती सागर पद्मावार, कुमारी संप्रीती सागर पद्मावार, प्रमोद दिगंबर अनंतवार, सौ शीतल प्रमोद अनंतवार, संतोष बाळाभाऊ मुत्तेपवार, सौ पल्लवी संतोष मुत्तेपवार, संस्कार संतोष मुत्तेपवार, नंदकुमार खैरे, विठ्ठलराव शेवाळे, शिवाजीराव कदम, प्रभाकरजी टेटर, गिरीधर ठेंगे पाटील, प्रवीण कदम, जीवा जाधव, प्रकाश एल्हेकर तसेच माणुसकीच्या भिंतीच्या महिला सदस्य सौ मोनिकाताई जाधव, सौ रेखाताई आगलावे, सौ पूजाताई इंगोले, सौ अलका आघाम तसेच सदस्य पंजाबराव ढेकळे, अनंताभाऊ चतुर, शिवरामजी शेटे, धनंजय आघाम, आदित्य जाधव, दीपक घाडगे व माणुसकीची भिंत शुभचिंतक उपस्थित होते. लाईव्ह न्यूज मुख्य संपादक सूर्यकांत राठोड.
आज राजमाता मासाहेब जिजाऊ यांची जयंती माणुसकीची भिंत महिला सदस्याकडून आम्ही इथे उपजिल्हा रुग्णालय येथे आयोजित केली आहे. इथे ज्या डिलिव्हरी झालेल्या महिला आहेत, त्या महिलांना आम्ही एक एक पुस्तके, त्यांच्या बाळांना कपडे आणि त्यांच्या नातेवाईकांना अन्नदान आणि फळे वाटप करून आम्ही इथे राजमाता जिजाऊ यांची इथे जयंती साजरी केलेली आहे. आमचा यामागे एवढाच उद्देश आहे की इथे जी महिला आहे, त्यांनी आपल्या मुलाला किंवा मुलीला चांगले शिक्षण देऊन चांगले घडवावे आणि मासाहेबांनी जसे आपल्या मुलांना घडवले, छत्रपती शिवरायांना घडवले, तसेच यांनी बी आपल्या मुला मुलींना घडवावे. आमचा यामागे एवढाच हेतू आहे. धन्यवाद.